ब्लॉक केलं होतं ना, तरी अजून त्याचा एस एम एस आला, मग कसं काय? हा बोला आकाश दादा, बोला, काय बोलताय? तुमचे सबस्क्रायबर पूर्ण झाले झाले नाहीत का? देवा भाऊ, तुम्ही का बरं मला परेशान करताय तुम्ही? हा, मला झोप येईना, तू शानी जास्त होऊ नको, असं तसं. मी शानी कशाला होऊ? मी अगोदरच माझ्या लेवलची आहे मी, मला शानी व्हायची काही गरज नाही. बरोबर? बोलायचं असेल, नीट बोलायचं असेल तर आपल्या पर्सनल गोष्टी सोडून बोलायचं असेल तर लाईव्हला येत जा, नसता तुम्हाला राम राम. माझा लाईव्हचा खराबा होतोय, माझ्या बोर होतोय. मला बोलताय जास्त शाने होऊ नको. तुम्हाला कोणा हाक दिला एवढा मला जास्त शाने होऊ नको असं बोलायचा? मी ब्लॉक करून टाकेल तुम्हाला. बोला आकाश भाऊ, बोला. तुमच्या संगच बोलत राहू, नवीन माणसासोबत बोलत नको जाऊ. बडबडबड सारखी. बोला, हॅलो, बोला. माझे मिस्टर आलेत खाली, बोला आता त्यांच्याशी काय बोलायचंय. ताई, माझ्या सबस्क्रायबर पूर्ण झाले नाही. हो दादा, मी बघितलं तुमचं चॅनल. आकाश दादा, मी तुमचं चॅनल बघितलं. नाही झाले, मला माहिती आहे, बघितलंय मी चॅनल तुमचं. हो का? वरचं बलदेरी हे नाव आहे ना I D, ह्या ना I D वरून तुम्हाला सबस्क्राईब करून देईल मी उद्या, नसता नंतर उद्या सकाळी करेल.
झोप येत नाही तर तुझी बायको कुठे गेली? झोप येत नाही का? तुझी बायको कुठे गेली?
ताई माझ्या हां. दोन कमी आहेत. फक्त
आता कसं म्हणतो, जेवण झाले का भाऊ?
फक्त दोन कमी आहेत का? एक हजारला फक्त दोन कमी आहेत का आकाश दादा? ठीक आहे, मी उद्या एक करेल, मग एक राहील. हो.
अठ्ठेचाळीस व्हायचे.
मग दोन कमी आहेत म्हणल्यानं मी म्हणलं एक हजारला दोनच कमी आहेत वाटलं, मी दोन करून देईल म्हणलं. मग एवढेच झालेत ना, अठ्ठेचाळीस झालेत ते मी बी चेक केलं होतं, पण तुम्ही बोलल्या ना दोन कमी आहेत असं, त्यासाठी बोलले. मी तुमचं चॅनल चेक केलं, तुमचं चॅनल तर एका वर्षाखालचं दिसतंय ना दादा, पण तुम्ही आता व्हिडिओ टाकायला सुरू केले असे वाटतंय. I D एका वर्षाखालची असेल, व्हिडिओ आता टाकायला सुरू केले का?
हो.
मला नको तुमची लाईक, माझ्या जीवनामध्ये भांडण होतोय तुमच्यासोबत. अठ्ठेचाळीस नाही. हां हां हम्म हम्म बरोबर, पन्नास लागतात. हो, किती दिवस झालं चॅनल ओपन करून दादा, आकाश दादा? माझा फक्त एकच महिना झाले दादा. वॉच टाइम पूर्ण झाला माझा, वॉच टाइम. <laughs> सबस्क्रायबर नाही. दोन हजार पंचवीस म्हणजे काय? दोन हजार पंचवीस काय गुन्हा मला माहिती नाही. तुम्हाला किती वेळेस सांगते, पर्सनल गोष्टी माझ्या लाईव्ह मध्ये बोलत जाऊ नका. पर्सनल गोष्टी माझ्या
जाऊ दे आता, चांगलं बोला ना तो, जाऊ दे.
आता विचारते काय गुन्हा आहे माझा, आता काय सांगू मी?
हा नाही.
काय गुन्हा नाही बाबा, आमचा गुन्हा आहे सॉरी, माफ करा, ठीक आहे, विषय कट. चांगलं बोला. बोला आकाश दादा, काय म्हणताय? वीस ते पंचवीस दिवस झाले आहेत तुमच्या चॅनलला, वीस ते पंचवीस दिवस झाले आहेत. ठीक आहे, आपल्या दोघांचं मागं पुढे आहे पाच दिवसानं फक्त. बरोबर, चला चांगलं आहे. मग माझं तुमच्यापेक्षा फक्त पाच दिवसानं आगाव आहे. माझं एक महिना झालं, तुमचे पंचवीस दिवस झाले. म्हणजे चॅनल काढून टाकणार का? नका, राहू द्या, काम करा त्याच्यावर. चॅनल काढून काय म्हणाल्या? चॅनल काढून काय?
म्हणजे चॅनल काढून एक वर्षाखाली झाले. I D I D काढून एक वर्ष झाले का? नाही. नाही काय दादा नाही. अच्छा अच्छा. चॅनल खोलून वीस ते पंचवीस.
चॅनल काढून वीस पंचवीस दिवस होणार म्हणे.
हां हां मग हां हां ठीक आहे ठीक आहे. ठीक आहे. माझाही फक्त एक महिना झाले. उद्या एक महिना होईल. माझे व्हिडिओ बरे आहेत का दादा? व्हिडिओ कसे आहेत माझे? असं असं. मस्त आहेत का? काय काय? जे भीम तुला बाय नाही येत. मतलब?
झाले, बरोबर आहे ना.
काय?
येत नाही म्हणे जय भीम.
हां.
तुला बाय नाही येत.
हां, ठीक आहे ठीक आहे.
येत हा म्हणजे तुम्ही चॅनलवर येणार आहे तो.
मस्त. तुमचे पण छान आहेत. बघितले आकाश दादा, तुमचे पण छान आहेत. जेवण करून घ्या, दहा वाजले. जेवण करून घ्या, दहा वाजले. श्रीराम दादा, जेवण करायचं काय नाही. आम्ही सहा वाजता जेवण केले. आम्ही धुळ्याला गेलत्या त्यांची दाढ बसवायला. त्यांची दाढ मध्ये ना कॅब बसवायला गेल्या होत्या धुळ्याला. मग तिकडून आल्यावर सहा वाजता जेवण केलं. मग आता खिचडी बनवलेली आहे. थोडी भूक लागली तर जेवण घ्यावं असं म्हणून. हा. भूक नाही आताच. जेवत्या दहा वाजले. आम्हाला पण उद्या भेंडी तोडायला जायचंय. झोपावं थोडा वेळ. <laughs> काय म्हणते आकाश दादा? ठीक आहे. हा. तुमचं झालं जेवण? श्रीराम दादा, जेवण झालं? आकाश दादा, मला इंग्लिश वाचता येत नाही. मराठी बोलत जा. मला अजिबात इंग्लिश येत नाही.
शुभरात्री. ओके, शुभरात्री. गुड नाईट, झोपा. ओके दादा, झोपा झोपा झोपा. आम्ही बी झोपता आता जेवण करून. चला श्रीराम दादा, बाय. चला सर्वांना बाय. उद्या भेटू नऊला. चला बंद करते दादा. श्रीराम दादा नऊला या उद्या. उद्या संध्याकाळी नऊला या. आमच्या सुनबाई म्हटल्यावर तुम्हाला राग येतो नाही ना? नाही हो दादा, मला काही राग येत नाही. सुनबाई म्हणलेल्याचा काय राग आहे? माझी मुलगी का मला घरामध्ये हळद कुंकू लावून तिला पूजा करायला ठेवायची ना? ठेवायची का? कधी ना कधी कुणाची सून होणारच आहे, दुसऱ्याच्या घरी जाणारच आहे. ह्याचा काय राग नाही मला. काय राग नाही. ठीक आहे, चला बाय. उद्या भेटू नऊ वाजता. चला झोपा, गुड नाईट. आता तुमचं मध्ये हॅलो काय?
हं?
तुमचं हॅलो काय मध्ये? <laughs> हा.
नाही. ते तो राज आहे ना, काहीतरी इंग्लिश मध्ये टाकवतो, वाचेल का तू?
हा. मला वाचताच येईना आता इंग्लिश. थांबा.
तर म्हणून म्हणून मी हे केलं होतं.
घेतला मॅसेज माग घेतला. हॅलो देवा भाऊ, इंग्लिश मध्ये काय पाठवलं होतं प्लीज सांगा. मॅसेज माग घेतला तुम्ही आता. देवा भाऊ, मॅसेज माग घेतला. इंग्लिश मध्ये काय पाठवलं होतं? चला सर्वांना बाय. मी झोपते जेवण करून आता. बाय बाय दादा. हो बाय बाय दादा. ठीक आहे, बाय. ब्लॉक केलं मी त्याला आता.
हं?